आषाढ महिन्यात Kolhapur आत टेंबलाई देवीची गल्ली यात्रा केली जाते. पंचगंगा नदीचं नवं पाणी त्र्यंबोली देवीला अर्पण केलं जातं. त्यानिमित्तानं गल्ली बोळात मांसाहाराचा बेत असतो. आज आषाढ महिन्यातील शुक्रवार असल्यानं त्र्यंबोली यात्रेचा उत्साह शिगेला पोहोचला होता. पारंपरिक वाद्य आणि डॉल्बीच्या दणदणाटात त्र्यंबोली देवीला पाणी घालण्याचा सोहळा संपन्न झाला.
आषाढ महिन्यात Kolhapur शहरात त्र्यंबोली देवीची गल्ली यात्रा साजरी केली जाते. आषाढ महिन्यातील मंगळवारी आणि शुक्रवारी त्र्यंबोली देवीची गल्ली जत्रा होते. त्यासाठी पंचगंगा नदीतील नव्या पाण्याचा अभिषेक घालून त्र्यंबोली देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. प्रत्येक घरातून वर्गणी काढून मटणाचे वाटे दिले जातात. तसंच वाद्यांच्या गजरात गुलालाची उधळण करत पंचगंगेचं पाणी मिरवणुकीद्वारे त्र्यंबोली देवीच्या चरणांवर घातलं जातं. आज पंचगंगा नदी घाटावर पाणी नेण्यासाठी सुवासिनी महिला, लहान मुली आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसत होती. देवीला पाणी घालण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बीच्या दणदणाटात आणि गुलालाच्या उधळणीत भर पावसात जल्लोष केला. आता येणारा मंगळवार आणि शुक्रवार हे दोनच वार आषाढी यात्रेसाठी मिळणार आहेत. त्या दिवशी शहरातील अनेक गल्ल्यांच्या यात्रा होणार आहेत.